अरे रे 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 बापा रे, थंडी का काय, पण अंग गाठलं ना बापा.
मग सोपं वाटलं का तुले? बुलढाण्याची थंडी ती MH 28 बोलते न सबको बोलते. कशी थंडी मग, गाठलं ना पुरं अंग. अरे बापा रे, लय थंडी खरंच.
चला गाडी येस तो एखादा जाळगीळ करू आपण.
ए मरपल्या, अरे ते जळाल ना तुपलं.
नाही ना रे जळत, तुला काय माहिती. शकू दे जरी पाठ गीट गरम होते जरशीक. बापा मागून मी शका लागते, लय थंडगार पडलं बंदच.
अरे बापा, लय थंडी वाजते नी. काय ट्युशन आहे आपलं, रोज पायट जायचं गाडीत. पाय बरं आता बंद अंगात अशी सुई जरी टोचली अशी हाताले, काही समजे ना भो, नाकातून पाणी बी यायला लागलं.
मी आता हातपाय तोंडच धुतले रे बापा, कुठं आंघोळ करतो एवढ्या थंडीत. अरे बिनडोके रे तुम्ही, आळशी येत. आंघोळ बिंघोळ केली की काहीच थंडी वाजत नाही.
माय पोरांनी जाळ केला हो, चला शेकायले. अय सासू ना तुमची, चालल्या मोठ्या, जा शेकायले. बंद्या काड्या कुड्या जमा करून आणल्या, विन जाळ केला आणि चालल्या शिकायले. मस्त लगे शाळेत बी स्टाईल मारता, मस्त दाखवत नाही काही न काहीच नाही. मस्त आमच्याकडून जाळ शकून घेता का? शकू दे रे बापा, जाऊ दे ना रोहन. हा तू म्हणते म्हणल्यावर साक्षी मी शकू देतो, पण या दोघी जरा शाही नाही देत. आम्ही काय केलं बाबा शहाणपणाच्या गोष्टी चांगल्याच तर आम्ही. ए काय नाव आहे तुला, कल्याणी का काय तर मधातली? तू आंघोळ तरी करून येते का सकाळी शाळेत? चालली मोठी सांगायला तर. जाय रे, तुला काय माहिती, रोज आंघोळ करते मी. माहिती आहे ना हो ना, आंघोळी तुमच्या पावडरी गिवडरी लावून येतात फक्त बायटन बस. आम्ही पोरं पुरलं तुमच्यापेक्षा, रोज आंघोळी गिंगोळी करून येतो.
जाय रे, तुम्हाला काय माहिती, पोरी चांगल्या आहेत, पोरं काय आहे, मळकेन चळके येतात शाळेत.
ए बाप्पा, भांडणं काऊन करा लागले? चला ना मुकाट्यानं शकून घ्यायचं ते. चालले तुमच्या बडबडीचं ऐकू का? जर शाळेतल्या काही गोष्टी करा ना.
अरे आपणच जा करायचं आणि हे मुकडे शिकायला तर ते शहाणपणा दाखवतात. पाय ना त्या गायत्रीचा ॲटिट्यूड गेला का तर कशी बोलती पाय ती.
अरे गायत्री एटीट्यूड में ही रहती है, समझ गए क्या?
होय पहिली सासू आण तुपली. होय तसं शिकायचंच नाही जात.
अरे मा लग्न तरी झालं का? सासू आण आणि आण.
अहो सासू म्हणजे हे व कलतन, हे काड्या गिड्या आण म्हणते त्यो लडपटे.
अरे बाबा आले, थंडी वाजागली. तुम्हाला काय सोपं वाटलं काय? आता नाही आणत आम्ही, शकतो आम्ही जाळ. तुम्हीच कशाला केला मग इथं जाळ? सरकारी जागेत जाळ केला तुम्ही. चला वा घरी तुमच्या.
जाऊ दे बाबा शका, पण मदत गिदत कर जा मला अभ्यासात गिभ्यासात.